पप्पा.
बोल ना.
मी मागून काहीतरी आणलं, ओळखावर काय?
काय सांगा आता, तू जत्रेला गेला होता ना मामा संग?
नाही नाही हो.
मग कुठे गेला होता?
जत्रेला. सांगा ना आता काय माग.
धनुष्यबाण.
नाही.
मग मोटर गाडी.
नाही.
आता जत्रेतून तू काय आणलं आता?
नाही, तुम्ही सांगा बरं, ओळखा तुम्ही आधी.
जत्रेतून तू आता काय आणलं आता मला काय माहिती?
तुम्ही तुम्ही ओळखला मग मग मी मागून काहीतरी काढी.
आता मला काय सांगते आता?
नाही, तुम्ही सांगा ना.
अरे जत्रेमध्ये लय काय येतं.
अरे सांगा ना तुम्ही.
रिमोटची गाडी.
नाही.
मग?
सांगा ना तुम्ही.
नाही यार, नाही सांगता यायचं आता. जत्रा लय मोठी राहते, जत्रात काय काय येतं?
मला दाखवू का काय?
दाखव ना.
ट्रेन.
ट्रेन.
हा. चला घेऊ अनबॉक्सिंग.
बाबू, माऊलीने आणली जत्रेतून ट्रेन. अरे बाबू, त्यांच्या लगेच फोडली बी. अरे हळू हळू हळू. अरे त्या बॉक्सचा तो पूर्ण सत्यानाश करून टाकला. ही रेल्वे आहे का?
हा.
ही इंजिन आहे का काय त्याचं रेल्वे?
इंजिन आहे.
आणि त्याच्या माग हे रेल्वेचे डबे आणि हे त्याचा रोल.
अजून एक रूल आहे त्याच्यात. तिकडे डब्बे बाहेर खावा.
मम्मी काय करते?
मम्मी मम्मी काय करायली?
हा? काय करते ग? पाणी वरती. बर. तर मित्रांनो, माऊलीने आणली ही रेल्वे, त्याचा बॉक्सच फोडून टाकला बा. ही ट्रेन आहे बघा.
पप्पा, चालू करा कापू. याला इथं चिकट टेप आहे.
बर बर, काप. रेल्वेचा रस्ता. अरे असं नाही, व्यवस्थित व्यवस्थित आहे माऊली, तिरपे तारपे नाही.
असं सांगा ना मग कसं वाढायचं.
ती रेल्वे व्यवस्थित पळाली पाहिजे.
रेल्वेला मी आपला झोपू. पप्पा, आपण आहे ना पहिला रेल्वेला जोडू.
हा.
चला.
माऊलीने हा रेल्वेचा, ही रेल्वेची पटरी बनवली बघा ही.
रोल बनवला. पटकन.
आणि ही रेल्वे, हे इंजिन, त्याच्या पाठीमागे हे त्याचे डबे एकाला एक जोडले आणि ही रेल्वेची पटरी.
पप्पा आहे का? पप्पा
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही रेल्वेची पटरी बनवली माऊलीनं.
पप्पा, आता एकच काय चालू होईल हो?
त्याला हळूहळू पुढं नाही आता. हे बघा, रेल्वे चालली पुढं नाही आता.
चालूच नाही, चालू करून दाखव ना.
तर मित्रांनो, माऊलीची पंचवटी एक्सप्रेस निघाली आता छत्रपती शिवाजी टर्मिनलसाठी. ती हे बघा, हे बघा, पलटी झाली आता. हे बघा, पलटी झाली त्याची गाडी.
पप्पा, चालू नाही होत बर का.
अरे तू जत्रेतून घेतली ना ही गाडी?
हा, नकली आहे का?
नकली आहे, डुप्लिकेट आहे, त्याच्यामुळे ना ती बराबर चालत नाही गाडी. त्याचं इंजिनही पलटी होत आहे आणि डबे पलटी होते, त्याच्यामुळे काही खरं नाही. आता आहे ना, तू अशीच चालव बाबा आता.
नाही, अशी नाही चालवायची, बटन कुठे वाटणारी चालवायची.
या पटरीवरून हे डबे ना पलटे होऊन जाऊ राहिले, त्याच्यामुळे हे जत्रेतून मिळणाऱ्या खेळण्या काही मजा नाही त्याच्यामध्ये. माऊलीला घाई होती का मला रेल्वे घ्यायची आहे, म्हटलं घे बाबा, काय मजा नाही त्या पटरीमध्ये, या रेल्वेमध्ये.
बाप्पा, कश काय चालवायची?
सांगा माऊलीसाठी कोणती रेल्वे घेऊन देऊ, कमेंट करा. कारण की ह्या पटरीवर माऊलीची रेल्वे काही चालू नाही राहिली. माऊली खूप वैतागलाय. एक तासापासून आम्ही प्रयत्न करतो या ठिकाणी का या पटरीवर त्याची रेल्वे चालावी व्यवस्थित, पण ती काही चालत नाही. आहे बघा, सारखी पलटी होऊन जाते. हे डबे त्या इंजिनला आहे ना, हे 3 डबे दिले, हे सारखे पलटी होऊन जाते. हे बघा, त्या पटरीवर चालतच नाही. हे बघा, लगेच पलटी होऊन जाऊ राहिले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.